बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन क्षेत्रात गेली 50 वर्ष सेवा देणाऱ्या डॉक्टर नारायण जोशी यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पशुवैद्यकीय सेवा संघाच्या मेळाव्यात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर नितीन मार्कंडेय यांच्या हस्ते जोशी यांना पुरस्कार देण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं हा कार्यक्रम पार पडला. पशुवैद्यकीय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवस्थापन सेवा संघाचा राज्यस्तरीय मेळावा पट्टणकोडोली इथं पार पडला. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर नितीन मार्कंडेय या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते. पशुधन पर्यवेक्षकांची 75% पदं रिक्त आहेत. ही पदं तातडीनं भरावीत अशी मागणी या मेळाव्यात करण्यात आली. गेली 50 वर्ष पशुवैद्यकीय आणि पशुसंवर्धन क्षेत्रात योगदान देणाऱ्या डॉक्टर नारायण जोशी यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संघटनेच्या वतीनं डॉक्टर जोशी यांना चारचाकी गाडी प्रदान करण्यात आली. यावेळी आमदार अशोकराव माने, डॉक्टर सागर आरुटे, सचिन मेथे, दीपक सोलणकर, डॉक्टर संदीप कांबळे, अप्पासू पाटील, डॉक्टर सागर पाटील यांच्यासह पशुवैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.